हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर चला, झालं सगळं काम. आज जरा उठायला उशीरच झाला, 8 वाजले, 8 साडेआठ, कारण की काल खूप दिवसभर काम झालं आणि आज पदार्थ पण कसं फ्रेश बनवतो आपण शनिवार रविवार, त्याच्यामुळे आज काय नाही. आणि आज स्पेशल मेनू काय बनवलं आहे मग हो का, छान असे छान असे आमचे धपाटे बनवायचे चालले होते मस्तपैकी. तर या तुम्ही सगळेजण पण धपाटे खायला. आई म्हणल्यावर रोज भाकर भाजी खाऊन कंटाळा आलाय, आज काहीतरी वेगळं, त्याच्यामुळे आज होतं. ही बनवतीये आणि मी भाजतीये. पीठ वगैरे मी मळलं आणि बाहेर का वातावरण ते पलट ग, मागच्या कॅमेऱ्यात दाखवा. छान असा पाऊस पडला आहे बघा, हिरवगार फ्रेश वातावरण, मस्त पाऊस पडलाय. आणि आता शेतकऱ्याच्या आत्म्याला शांती लागली असेल, जेणेकरून कसं पाऊस पडणं गरजेचं आहे, कारण की शेतकऱ्यांनी सगळं बी वगैरे मका, ज्वारी, बाजरी काही असेल, ज्वारी ह्या दिवसात नाही, बाजरी पेरतात, त्याच्यामुळे बाजरी, मका, कांदा, तूर, काही शेवगा, कापूस सगळेजण आज म्हणजे ह्या दिवसात लागवड करतात. तर त्याच्यामुळे तर घरात काय लाईट गेली, अंधार पडतोय हे बघा. खरंच खूप भारी वातावरण झाले, खूप छान, मस्त असं फ्रेश मस्तपैकी. तर शेतकऱ्यांना कसं पाण्याची गरज असते, विहिरी वगैरे, नाले, विहिरी सगळं व्यवस्थित भरल्या जातं, त्याच्यामुळं मग पाण्याची पावसाची गरज आहे. आणि खरंच आजपासून आम्हाला पाऊस सुरू झाला भरपूर, आज भरपूर पाऊस पडला. वसरीला सगळ्या पाणी येते ओपन असल्यामुळे, तर वसरी पुसून घ्यायची, पण अगोदर म्हणलं छान अशी धपाटी करून नाश्ता करावा मस्तपैकी. रोज भाजी भाकर पण नाही खावटत, काहीतरी वेगळं. ताईसाहेबांनी कमेंट पण केलं, ताई रोज ते कधी इडली डोसा परत धपाटे बनवत जावा, तर म्हणून आज धपाटे, इडली आणि डोसा. इडलीसाठी कुकर नाही आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे तर आणू कुकर पण आणि इडली पण बनवू, डोशाचा तवा आहे, डोसे पण बनवू, सगळं थोडं थोडं. आता काय पावसाचे दिवस आहेत, ऑर्डर असल्यावरती नाही बनवता येत, पण ऑर्डर ज्यावेळेस नसेल ना त्यावेळेस येतं बनवता सकाळ सकाळ. तर आहे माझी बहीण आहे अजून 2 दिवस, नंतर ना जाणार आहे मुंबईला. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि कुणाकुणाच्या म्हणजे गावाकडे पाऊस झाला सांगा, आमच्या इकडे तर झाला. आणि सगळं कसं पीक लागवड केली ना त्याला भरपूर पाणी भेटलं, असं असं पाणी साचले, तुम्हाला दाखवते. असं पाणी साचले, समोर पाणी तेवढं साचले, मस्त पाणी साचले.
तर या सगळेजण मस्त अशी धपाटी खायला. आणि टाका ऑर्डर ज्यांना कुणाला टाकायची त्यांना. शंकरपाळी, शेवचे लाडू, रवा लाडू, शेंगदाणा लाडू, तुपातले शेंगदाणा लाडू, चिवडा, लोणचं, कापण्या, शंकरपाळ्या हे सगळं आपल्याकडे बनवून भेटेल. तर ऑर्डरसाठी मोबाईल नंबर 8788089309. जी काय ऑर्डर होती ती काल टाकली. आता व्हिडिओ आज येईल, पण कालच टाकली ऑर्डर ती. आणि एका ताई साहेबांच्या ढोवा जेवणाची होती ती तर परवा दिवशीच टाकली, जेणेकरून कसं त्यांना टायमाला भेटावं म्हणून. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसं वाटतंय मग?
चांगलं वाटतंय.
<laughs> ते भलं ग. तर आईंचं चाललं, आईंचं म्हणणं आहे गरम गरम छान लागतं. आम्ही पण दोन तीन करून खाऊन घेणार. आप्पा झोपलेत आमचे जरा, होय.
हा.
गार लागतंय त्याच्यामुळे आप्पा झोपल्यात. आई म्हणत असेल दीदीला अजून ठेवून घे, होय.
हा.
<laughs> तर आज पाऊस येतोय आणि खरंच उशीर झाला आम्हाला. गरम गरम 10 10:30 वाजून गेलेत. गरम गरम खायला पण मस्तपैकी आम्ही पण खातो. आणि भात घालायचा आहे उसा मस्त असा शिजायला. मसाला भात करू मग थोड्या वेळाने. आणि हा, बाळालाच म्हणते आपाला उठवा की गरम गरम खायला.
हा, तिखट करू नको, शुभ्रा खायची. थांब म्हणलं गडीभर.
थांब म्हणलं का?
हम्म.
तर का.
पावसा पाण्याचं काही खाऊ वाटतं बेन होतं.
हा.
पावसा पाण्याचं कसं चांगलं.
नाही नाही, पण कुणी सांगितलं धपाटी कराय?
मीच सांगितलं.
<laughs> आई म्हणल्या धपाटी कर अस्मिता. मग लगेच म्हणलं रोज बी भाजी भाकर खाऊन कंटाळा येतो, काहीतरी नवीन म्हणून बनवलं मग मी पण. ही पण
करावं लागते आखाडाच्या महिन्यात कापण्या धपाटी.
आता कापण्या तर आपण रोजच खातोय की.
हा.
आता धपाटी पण केली, अजून एका एका दोन वेळा होतील करणं.
हम्म.
तर असू द्या, लागते तिला भाजू. हे बघा, हिकडल्या गॅसवर मांडले, कारण की कमी गॅस, जास्त गॅसवर. छान असा किचन वाटा वगैरे आम्हाला आवरायचा आहे. कसं सकाळ सकाळ म्हणलं आधी स्वयंपाक आप्पांना आईंना. खराब झालाय किचन वाटा ही आता आवरून घेतो. आवरल्यावर पण तुम्हाला दाखवतो आम्ही आवरलेलं. आणि आईने बघा काय घेतलं त्यासोबत.
लोणचं.
मी केलेलं ना, <laughs> आईने आमच्या केलेलं छान असं लोणचं आणि धपाटी.
हा.
कोण दही धपाटी खातं, कोण लोणचं धपाटी खातं, मस्त लागतात. तर असू द्या, या तुम्ही पण मस्त अशी गरम गरम धपाटी खायला. आणि बाय सगळ्यांना.